नमस्कार. हिंदी सक्तीविरुद्ध सध्या वातावरण महाराष्ट्रामध्ये तापलेलं आपण बघतोय. नक्कीच GR संपूर्ण रद्द झालेला आहे, परंतु तरी सुद्धा मोर्चा निघणार आहे. जो 5 जुलैला मोर्चा निघणार होता तो विजयी मोर्चा म्हणून आता निघणार आहे. मनसे आणि उध्दव ठाकरे यांचा पक्ष परत एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते. चला संपूर्ण गोष्टीवर चर्चा तर करूया, परंतु यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा, या हिंदी सक्तीविरुद्ध आपल्याला महाविकास आघाडी एकत्र दिसली, यावर नक्कीच चर्चा झाली पाहिजे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर दिनांक 5 जुलै रोजी विजय मोर्चा निघणार आहे, त्यामध्ये सर्व विरोधी पक्ष सामील होणार अशी शक्यता वर्तवली जाते. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडी फुटणार, लवकरच उध्दव ठाकरे महाविकास आघाडीमधून बाहेर पडणार किंवा शरद पवार महाविकास आघाडीमधून बाहेर पडणार अशा विविध चर्चा रंगल्या होत्या. परंतु हिंदी सक्तीविरुद्ध जो मोर्चा निघत होता त्यामध्ये जर आपण व्यवस्थितपणे बघितलं तर शरद पवार यांनी सुद्धा पाठिंबा दिला होता, काँग्रेसने सुद्धा पाठिंबा दिला होता. तर एकंदरीत काय तर या संपूर्ण गोष्टींमध्ये महाविकास आघाडी आपल्याला एकत्र दिसली आणि त्यामुळेच जो 5 जुलैला जो मोर्चा निघणार आहे विजय मोर्चा, त्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडी आपल्याला एकत्र दिसणार आहे. बऱ्याच काळानंतर महाविकास आघाडी आपल्याला एकमत होताना दिसतंय. आपण मागे सुद्धा पाहिलं होतं की संजय राऊत यांनी स्वतः एक घोषणा केली होती की मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या किंवा ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका येणार आहे त्या आम्ही स्वबळावर लढू, असं त्यांनी घोषित केलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळ्या बैठका झाल्या आणि त्या सुद्धा वेगवेगळ्या झाल्या. खरं पाहिलं तर त्यामध्ये आपण जर पाहिलं तर उध्दव ठाकरे आणि शरद पवार यांची आधी बैठक झाली, त्यानंतर आपण जर पाहिलं तर काँग्रेस अर्थात नाना पटोले आणि शरद पवार यांची बैठक झाली आणि त्यानंतर कुठे महाविकास आघाडीची एकत्रित बैठक झाली. तर नक्कीच कुठेतरी वादविवाद होता असं शक्यता वर्तवली जात होती आणि कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या महाविकास आघाडी एकत्र लढणार नाही अशा बातम्या पसरत होत्या. परंतु या मोर्चामध्ये महाविकास आघाडी आपल्याला एकत्र दिसत आहे. परंतु यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट घडताना दिसते, ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार अशा विविध बातम्या पसरत आहे. उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र होणार, परंतु यामध्येच जर एकत्रित आले, ठाकरे कुटुंब एकत्र आले तर उध्दव ठाकरे महाविकास आघाडी सोडणार अशी सुद्धा बातमी पसरताना सध्या दिसते. त्यामुळे वेगवेगळ्या बातम्या सध्या आपल्याला दिसत आहे. आणि जर अशी काही गोष्ट झाली, जर एकत्रित आले तर नक्कीच आपण जर पाहिलं तर राज ठाकरे हे महायुतीसोबत मागे गेलेले होते, तर नक्कीच हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो की जर कधी ठाकरे कुटुंब एकत्र आले तर राज ठाकरे महायुतीला सोडणार आणि इकडे उध्दव ठाकरे महाविकास आघाडीला सोडणार, अशा विविध बातम्या सध्या पसरताना आपल्याला दिसत आहे. परंतु या मोर्चाच्या संदर्भात सांगायचं झालं तर महाविकास आघाडी एकत्रित आहे. तर तुम्हाला काय वाटतं, आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका यामध्ये महाविकास आघाडी एकत्रित लढणार का की उध्दव ठाकरे वेगळे होणार? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघताय तर thanks या बटनाचा वापर नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.